मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. आज सन्मानच्या कार्यालयामध्ये सामाजिक कार्यकर्ते श्री गोरक्षभाऊ भुसे या ठिकाणी आलेले आहेत. वाढदिवस म्हणजे पुष्पगुच्छ स्वीकारणं, कुठंतरी हॉटेलमध्ये पार्टी करणं असा एक कॉमन प्रकार झालेला आहे. परंतु एक अनोखा उपक्रम आपण या निमित्ताने हाती घेतलेला आहे. आपल्याला माहिती आहे की सृष्टीचं संरक्षण हे वड, पिंपळ, लिंब, चिंच, आंबा ही पाचच झाडं करू शकतील असं म्हटलं जातं. त्यापैकी एक अनोखा उपक्रम आपण सुरू केलेला आहे. नेमकी त्यामागची प्रेरणा काय आणि उपक्रम काय याविषयी सांगाल?
सर, मी सर्वात प्रथम तुमचे मनपूर्वक धन्यवाद देतो, तुम्हाला तुमचे आभार व्यक्त करतो. वाढदिवसाच्या निमित्ताने तुमचा मला शुभेच्छांसाठी फोन आला आणि मी प्रथमतः तुम्हाला म्हटलं की सर, मला तुमच्याकडनं वाढदिवसाचं गिफ्ट हवंय. तर त्यावेळेस तुम्हाला पण थोडंसं वाटलं असेल की ह्या माणसाला मी वर्षानुवर्ष शुभेच्छा देतोय, पण पहिल्यांदा हा माणूस गिफ्ट मागतोय सर. कारण तुमच्या तुमच्यासारख्या व्यक्तीकडनं गिफ्ट मिळणं ही माझी माझ्यासाठी प्रेरणा आहे आणि मी पण मला तुमच्यासारख्या एक विचारवंत व्यक्तींची या समाजामध्ये गरज आहे खरोखर. म्हणून मी तुम्हाला एक वाढदिवसाचं गिफ्ट मागितलं आणि मी एक संकल्प केलाय सर माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने. आपल्या नाशिकमध्ये जग्गी वासुदेव सद्गुरू सगळ्यांना परिचित आहे. सद्गुरूंना सगळ्या जगाचं, विश्वाचं कल्याण करायचंय आणि ह्या प्रेरणेने सद्गुरूंनी आपलं आयुष्यच त्याच्यासाठी वाहून घेतलेलं आहे. आणि सद्गुरूंनी जी विश्वव्यापी चळवळ जी केली त्याच्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की त्यांनी मोटरसायकलवरती तीस हजार किलोमीटरचा प्रवास जगाचा केला आणि जगाला संदेश दिला की ही माती वाचवा. ही माती वाचवा याचा अर्थ तुम्ही स्वतःला वाचवायचंय. माती वाचवा याचं कारण सांगण्याचं सद्गुरूंचं कारण एकच आहे, दर एका मिनिटाला ह्या पृथ्वीवर एक एकर जमीन वाळवंट होतीये आणि त्याला सर्वस्वी कारण फक्त आपण आहोत. तर हे कुठंतरी त्यांच्या प्रेरणेतून माझ्या मनाला ते लागलं गेलं आणि मी काल एक ठरवलं की आपण ह्या नाशिक शहरामध्ये, मी जाणीवपूर्वक नाशिक शहर याच्यासाठी म्हणतो की सगळ्यात जास्त प्रदूषण हे शहरामध्ये होत असतं. पर्यावरण, झाडं हे आपण बाहेर लावून त्याचा उपयोग होतोच, होणार नाही असा नाही, पण सध्या सगळ्यात जास्त गरज असेल तर ती शहरांमध्ये. त्याच्यामुळे मी नाशिक शहराच्या परिसरामध्ये वटवृक्ष हे एक हजार वटवृक्ष लावण्याचा संकल्प हा मी माझ्या काल वाढदिवसाच्या निमित्ताने केलेला आहे.
ओके, त्याची सुरुवात कशी केली?
सुरुवात काल वाढदिवसाला मी माझ्या सर्व मित्रांची ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या आणि मी खरं तर सहा महिन्यापासून ह्या याच्यावर काम करतोय आणि सगळ्यांशी मी याविषयी चर्चा करतोय. तर मी काल माझ्या जेवणा ज्यांना माझ्या शुभेच्छा यायच्या मित्रांना मी त्यांच्याशी ही गोष्ट आवर्जून बोलायचो, त्यांना सांगायचो. तर काल आमचे ऍडव्होकेट गोकुळदादा पाटील, तर हे त्यांना मी जेव्हा परवा बोललो तर ते बोलले की सगळ्यात सुरुवातीलाच पहिलं झाड मी देतो तुम्हाला.
कारण ह्या सं-, ही संकल्पना खूप छान आहे आणि याचं मला साक्षीदार, याच्यात मला सहभागी व्हायचं, तुम्ही मला, तुमच्यामुळे मला भाग्य मिळतंय, तर मी सर्वात पहिले झाड तुम्हाला मी, मी माझ्यातर्फे देणार आहे. आणि त्यांनी जागा पण दिली, झाड पण दिलं आणि आम्ही सर, अं, म्हणजे एक झाडाचं आम्ही एक वृक्षारोपण, एक वटवृक्ष लावलाय आणि प्रचंड आनंद झाला त्या गोष्टीचा. आता नऊशे नव्याण्णव बाकी आहेत आणि नऊशे नव्याण्णव झाडं हे नाशिक शहरामध्ये लावायची आहेत. हा संकल्प घेऊन इथून पुढे आता वाटचाल करायची.
तुम्ही नाशिक शहराचा विचार करताय. नाशिक शहर आणि परिसरामध्ये रस्त्याचं रुंदीकरण झालं, त्यावेळी बरीच वडाची झाडं कापली गेली. अजूनही काही झाडं आहेत आणि ती काढावीत असं काहींचं मत आहे, तर ते झाडांचं पुनर्रोपण करण्यासाठीच काही योजना आपण आखू शकाल का?
सर, सगळ्यात मोठा प्रश्न आहे हा, कारण मला सगळ्यात जास्त लोकांनी ह्याच विषयावर हे केलं की तुम्ही वृक्ष लावताना त्याचं नियोजन असं करा की भविष्यात ती झाडं तोडण्याची वेळ नको यायला. आणि खरोखर आहे, तुम्ही म्हणता शहरामध्ये जे तर रस्त्यांचं रुंदीकरण झालं त्याला कारण आहे सर, आज एक वटवृक्ष जर लावलं तर या झाडाचं साधारण आयुष्य अडीचशे वर्षाचं आहे आणि अडीचशे वर्षाचा जर कधी आपण प्लॅनिंग करायचं आज जर ठरवलं तर खरोखर ती गोष्ट आहे की अडीचशे वर्ष अडीचशे वर्षानंतर या झाडाला कापण्याची वेळ येऊ नको. सुधारणा करण्यासाठी, विकास करण्यासाठी जर झाडं अडथळा ठरत असतील तर ती तोडण्याशिवाय पर्याय उरत नाही, असं लोकांचं पण म्हणणं असतं, शासनाचं पण म्हणणं असतं. पण मी याच्यावरती एक त्याच्यासाठीच आम्ही नाशिकमध्ये जे वन विभाग प्रेमी आहेत, त्याच्यानंतर जे डेव्हलपमेंट अधिकारी आहेत, नगरपालिका महानगरपालिकाचे आयुक्त आहेत, मी या सर्वांना भेटणार आहे सर. आणि मी अशा जागा शोधणार आहे का ज्या अडीचशे वर्षानंतर सुद्धा त्या झाडाला काही अडथळा निर्माण करणार नाही आणि अशाच ठिकाणी ते झाडाचं वृक्षारोपण करणार आहे. दुसरी गोष्ट आहे की जे हजार झाडं आम्ही लावणार आहोत, हा काही मागचे झाडं तोडले आहेत म्हणूनच आपल्याला लावायचे हा त्याचा उद्देश नाहीये. झाडं तोड ही खरोखर पर्यावरणाची हानीच आहे, ती तोडलेच नाही पाहिजे, पण जी तोडल्या गेली आहेत, पण हे हजार झाडं जर लावले तर त्याची कसर भरून येईल असं मी ह्या गोष्टीला कधी या गोष्टीशी मी सहमत नाहीये. कारण जी हानी झाली ती हानीच असते, ती कधीही भरून न निघण्यासारखीच असते. ती झाडं असती आणि त्याच्या जोडीला जर ही हजार झाडं असती तर आपण जे म्हणतो त्या उद्देशापेक्षा अजून एक पाऊल पुढे असतो आपण. पण ती झाडं तोडल्या गेली दुर्दैवाने, आपल्याला विकासाच्या दृष्टीने मानवाच्या सहज जीवनासाठी आपण ज्या गोष्टी करतो त्याच्यामध्ये एक सहज गोष्ट आहे. एक लक्षात घ्या की एखादी व्यक्ती जर कधी माणसाच्या विकासासाठी किंवा अडथळा जर ठरत असेल, आपण हा विचार करू कधी की हा व्यक्ती कापला पाहिजे, हा व्यक्ती तोडला पाहिजे? नाही करू शकत आपण असं. झाडांच्या प्रती आपण असं का करतो? कारण झाडांच्या प्रती संवेदना आहेत, त्याच्या वेदना आपण समजून नाही घेत आहोत. सर, एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो मी. जेव्हा आदिवासी बांधव जे आपले पहिले जंगलांमध्ये वास्तव्य करायचे, आणि याला एक सरळ पुरावा आहे सर, तर सुरुवातीला ते लोक कधीही जिवंत झाडाला कापायचे नाही.
ते निसर्गाला, जंगलाला, झाडांना, पक्ष्यांना, प्राण्यांना ते आपले जसे आपण भाऊबंद म्हणतो, जसं आपण आपले मित्र म्हणतो, हे सगळे ते लोक तसेच करायचे. तर त्या झाडाची जर गरज लागली तर तुम्हाला याच्यातून एक आश्चर्य वाटेल, तो एक समूह एकत्र यायचा आणि जे झाड हवं असायचं त्या झाडाला ते वाईट साईड बोलायचे. तुम्ही मी तुम्हाला याच्यातून संवेदना सांगतो झाडाच्या काय असतात त्या. आणि असं ते एकवीस दिवस करायचे आणि एकवीसव्या दिवसापासून त्या झाडाला वाळायची सुरुवात व्हायची आणि पुढच्या काही दिवसात ते झाड वाळलेलं पण असायचं. तुम्ही समजू शकता याच्यावरून की त्या झाडाला सुद्धा अपमान हा होतो. साधा बोलण्याचा त्या झाडाला त्रास होऊ शकतो, तोडण्याचा त्रास किती होत असेल. म्हणून एखादं झाड तोडताना माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, एक घाव त्याच्यावर घालण्याच्या ऐवजी फक्त त्याला एकदा मिठी मारा आणि तुमची घाव घालण्याची हिंमत त्या झाडाशी होणार नाही. एवढं ते झाड तुम्हाला कळकळीने तुम्हाला त्याच्या मिठीत घेतल्याशिवाय राहणार नाही. या संवेदना आहेत झाडाच्या पण. म्हणून झाड तोडताना कधी पण हा विचार करा का त्याला पण संवेदना आहे, त्याच्याच बरोबर वेदना सुद्धा आहे. तर झाडं तोडूच नका, शक्यतो लावता आले तर झाडं लावा. आणि मी सगळ्यांना आव्हान करणार आहे की हे एक हजार झाडं लावणार आहे, मी एकटा ह्या गोष्टीसाठी सक्षम नाहीये, मला तुम्हा सर्वांची गरज लागणार आहे. मी तुम्हाला आव्हान करतो की ज्याच्याकडे जागा असेल, सुरक्षित जागा, त्यांनी आम्हाला जागा सुचवा. ज्याच्याकडे झाड असतील त्यांनी आम्हाला झाडं द्या. ह्या दोन्ही गोष्टींचं मिळाप आम्ही करू, तिथं झाडं लावू, त्या झाडांची काळजी घेऊ. आणि आज काय होतंय की मी सरांना सांगू शकतो की मी दहा हजार झाडं लावणार आहे, मी एक लाख झाडं लावणार आहे. हे मोठमोठे आकडे भोगून सांगण्यात काही अर्थ नाही. मी एक हजार झाडं लावणार आहे, कारण सगळ्यात महत्वाचं आहे ते झाडं जगवण्याची जबाबदारी घेता आली पाहिजे. मी एकाच दिवस प्रसिद्ध व्हायचं असेल तर मी एकाच दिवशी एक हजार झाडांचे फोटो सरांना आणून देऊ शकतो, सांगू शकतो मी संक एक हजार झाडं लावणार आहे. मी सन्मान न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना आवाहन करतो, या एक हजार झाडांचा पूर्ण हिशोब मी बांधिले सन्मान न्यूजला देण्यासाठी. मी हे एक हजार झाडं जगलेत, त्याच्यातले किती जगले नाहीत याचा सगळा हिशोब हा सन्मान न्यूजच्या कार्यालयात सर याच्या शक्य तितक्या लवकर करायचा मी प्रयत्न करणार आहे. त्याला कालबद्दल मी याच्यासाठी म्हणणार नाही, कारण मी जसं मी तुम्हाला आता सांगितलं, मी जिथं जागा दिसेल तिथं झाडं लावून मोकळं होऊन जाईल आणि अडीचशे वर्षानंतर मी नसणार आहे सर, पण ती झाडं तिथं असणार आहेत. पण काही कारणास्तव जर ती झाडं कापायची जर वेळ आली तर त्यावेळेस माहित नाही काय परिस्थिती असेल, पण ते झाड कापल्या नको जायला. म्हणून मला याच्याशी आपले नाशिकचे आर्किटेक्ट असतील, डेव्हलपमेंटचे अधिकारी असतील व पर्यावरण प्रेमी असतील, मी हे एक हजार झाडं अशा ठिकाणी लावणार आहे की ते अडीचशे वर्षानंतर सुद्धा त्या झाडांना काहीच बाधा येणार नाही. त्याच्यामुळे मी एक काल तुम्हाला असं सांगणार नाही, मी सहा महिन्यात लावणार, वर्षात लावणार, दोन वर्षात लावणार. मी प्रत्येक झाड या हिशोबाने लावणार आहे की मला त्याला अडीचशे वर्षाचं आयुष्य पूर्ण द्यायचंय.
ओके, यासाठी काय आपण टीम तयार करणार आहे का?
सर माझ्याबरोबर याच्यासाठी माझे मित्र आता जे स्टुडिओमध्ये आलेले श्री नरेश मांडे, त्याच्यानंतर आमचे सगळी जी काही टीम आहे, गो ॲडव्होकेट गोकुळदादा असतील, विजय पवार असतील, योगेश वडसाळ असतील, समाधान भाऊ कातड असतील आणि किशोरजी थेटे असतील, त्याच्यानंतर आमचे महेश भागवते, वीरेंद्र प्रतापे, अशी भरपूर मंडळी मला सर काल खूप शुभेच्छांचा फोन आले आणि मी प्रत्येकाला ही संकल्पना सांगितली आणि याच्यातूनच मी प्रेरित झालो की लोकांना ही करायची इच्छा आहे. फक्त कोणाला तरी याला पुढे येऊन करावं लागेल. आणि हे सगळं जे मी करणार आहे आणि हे मला या सद्गुरूंनी ताकद द्यावं याच्यासाठी. आणि सगळ्यात मोठं तुम्हाला एक सांगतो सर, काय झालंय, वडाच्या झाडाबद्दल एक गैरसमज समाजामध्ये काय पसरलाय, एक किती मोठी अंधश्रद्धा या समाजामध्ये पेरल्या गेलेली आहे. समाजामध्ये असं सांगितलं जातं की वडाच्या झाडावरती भूतं असतात. जे झाड एका पतिव्रतेला आश्वासन देऊ शकतं की तुझ्या नवऱ्याचं आयुष्य हे मोठं होण्यासाठी मी नक्कीच बांधील, त्या झाडावर भूतं कशी असू शकतात? आपल्या समाजातल्या माता भगिनी वटपौर्णिमेला आपल्या नवऱ्याला उदंड आयुष्य मिळावं याच्यासाठी त्या वडाला प्रदक्षिणा करतात, त्या वडाकडे मागणं मागतात की माझ्या पतीला उदंड आयुष्य मिळू दे. किती मोठा विश्वास आहे सर त्या वडाच्या झाडावर. आणि ते वडाचं झाड आजही बांधिले, हजारो वर्षापासून बांधिले या गोष्टीला, त्या झाडावर भूतं कशी असू शकतात? ही फक्त एक अंधश्रद्धेच्या याच्यातून एक विकृती पुढे आलेली आहे, पाश्चात्य देशातून ही विकृती पुढे आलेली आहे. वडाचं झाड आपल्यासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या सगळ्या या कार्यप्रणालीसाठी, आपल्या जीवनशैलीसाठी हे ऋषी तुल्य काम आहे या वडाच्या झाडांचं. कारण अडीचशे वर्षाचं आयुष्यमान असणारा एक ऋषीच असू शकतो. आणि हे झाड फक्त एकच करणार आहे, तुम्हाला कंटिन्यू सतत ऑक्सिजन देत राहणार आहे, तुम्ही जगावं. सर आपण एका ठिकाणी जर उभं राहिलो कधीतरी, तुम्ही लगेच सावलीचा आधार शोधता की तुम्हाला एक सावली थोड्याशी, जर तुम्ही कोणाची वाट बघताय किंवा तुम्हाला एखादा थोडा वेळ थांबायचंय, तुम्ही झाडाची सावली शोधता. तुम्ही कधीतरी त्या झाडाच्या सावलीत आले विचार थांबल्यानंतर विचार केलाय की मला एक मिठी मारली पाहिजे, याची एक फांटी हातात धरून याच्याशी बोललं पाहिजे? कधीच नाही करत आपण. माणूस इतका स्वार्थी झालेला आहे सर आज, त्याला सावलीची गरज आहे पण त्या झाडाच्या मुळे मिळते याची त्याला जाणीवच नाही, कृतज्ञताच नाही त्या झाडाप्रती.
कृतज्ञता नाही.
पण माझं एक म्हणणं आहे, तुम्हाला ही गोष्ट सायन्स प्रूफ करून देईल आज, तेवढा पुरावा आहे. तुम्ही जेव्हा त्या झाडाखाली जाता, ते झाड इतकं प्रेमळ आहे का ते तुमच्याशी कनेक्ट होतं, त्या झाडाला एक जबाबदारी ते झाड घेतं की ह्या व्यक्तीने सोडलेला कार्बन डायऑक्साईड मला शोषायचा आहे आणि याला ऑक्सिजनचा पुरावा पुरवठा करायचा आहे. त्या झाडाने जर त्यावेळेस ठरवलं की मला ह्या व्यक्तीला ऑक्सिजन द्यायचंच नाहीये, तेव्हा तुम्हाला त्या झाडाची किंमत कळणार आहे का? माझी एकच विनंती आहे, तुम्ही ज्या ज्या झाडाखाली उभे राहाल, तुमच्या अवतीभोवती जे जे झाडं असतील त्यांच्याशी आजपासूनच एक तुमच्या फॅमिलीचा, कुटुंबाचं एक सर्वश्रेष्ठ स्रोत येतो. त्याला रोज एक त्याचं झाड, त्याची फांटी पकडा, त्याच्याशी बोला, बोलतात ते, ऐकतात ते झाडं. माझी एक सगळ्यांना विनंती आहे, झाडांवरती तुम्ही अशा पद्धतीने हे करा की ते बी एक जिवंत सजीव आहेत आणि त्यांच्याशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करा.
ओके, खूप छान पद्धतीने आपण आज माहिती दिली आणि आज आपण आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक एक हजार वटवृक्ष लावण्याचा आपण संकल्प केला. खरोखर ही चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे आणि आपल्या या उपक्रमापासून सर्वांनी प्रेरणा घ्यावी अशी मी आपणा सर्वांना.
आणि याच्यासाठी एक गरज अशी आहे सर की ही गरज काय, ही गरज काय, आज आपण जे समाजामध्ये या जमिनीवरती जे वागतोय, मी जगतो म्हणत नाहीये, कारण आपण जगत नाही आहोत, आपल्याला जगवल्या जातंय. कोणी जर म्हणत असेल मी जगतोय, मी शंभर टक्के चुकीचं म्हणेल. आपण फक्त वागतोय, जगवतोय निसर्ग आपल्याला. पण आज आपल्या वागण्याची पद्धत, जगण्याची पद्धत नाही म्हणत मी, वागण्याची पद्धत अशी झालेली आहे सर की जशी काही ह्या पृथ्वीवरची ही आपली शेवटची पिढी आहे, अशा पद्धतीने या गोष्टींचा आपण ऱ्हास लावलेला आहे. याच्यानंतर इथं जीवसृष्टी जन्मालाच येणार नाहीये. जर असं जर आपलं वागणूक असेल, असं जर वर्तन असेल, तर निश्चितच पुढच्या येणाऱ्या पिढीला हे भोगावं लागणार आहे आणि ते कुठंतरी थांबावं. मी या प्रेरणेतूनच फक्त आलोय. सद्गुरू हेच सांगतात की निसर्गाने तुमच्यासाठी एवढं सगळं केलंय, मागच्या सगळ्या पिढ्यांनी तुमच्यासाठी एवढं सगळं केलं, आता तुमची जबाबदारी आहे की तुम्ही पुढे काहीतरी केलं पाहिजे. त्याच्यासाठी हा सगळा सर्व उपक्रम हा खटाटोप करायचा प्रयत्न करतोय. आणि मला मी आवाहन करतो, माझा मोबाईल नंबर पण मी देणार आहे. मला याच्यामध्ये ज्या लोकांना सहभागी व्हायचं असेल त्यांनी कृपया माझ्याशी संपर्क करा.
आपला मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास चौवेचाळीस आठ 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 एक. इंग्लिशमध्ये सांगतो nine eight five zero double four triple eight one. तर माझ्याशी संपर्क करा. मी परत एकदा तुम्हाला आवाहन करतो की ज्याच्याकडे सुरक्षित जागा असेल त्यांनी जागा द्या, ज्याच्याकडे झाड अवेलेबल असेल झाड देऊ शकता, झाड द्या. आणि माझा फक्त सद्गुरूंनी सद्गुरूंच्या विचारांनी प्रेरित झालेलो आहे, तुमच्यासारख्या लोकांचं मार्गदर्शन आहे आणि मला खरोखर.
चालेल, आपण या ठिकाणी आलात आणि मनमोकळी बातचीत केली. वाढदिवसाच्या निमित्ताने आपण एक हजार वटवृक्ष लावण्याचा संकल्प केला, त्याबद्दल मी सन्मानतर्फे आपलं अभिनंदन करतो. एक एक हजार एक व झाड हे आम्ही आमच्या सन्मानच्या हस्ते लावूया अशी तुम्हाला या निमित्ताने खात्री देतो.
धन्यवाद सर, धन्यवाद.
आपण या ठिकाणी आलात. सन्मानचे कार्यकारी संपादक श्रीयुत योगेश घुगे यांना विनंती करतो की गोरक्षभाऊंचा वाढदिवस होता काल, त्या निमित्ताने श्रीयुत नरेश भाऊ आणि योगेश यांनी त्यांचा सत्कार केला. वाढदिवसानिमित्ताने सत्कार स्वीकारला त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.